नमस्कार, मी साक्षी, तुमचे सगळ्यांचे आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत झालेलं आहे की कोकणामध्ये म्हणजे सगळीकडे शिमगोत्सवाला सुरुवात झालेली आहे. तर कोकणामध्ये आहे ना, आम्ही तरी म्हणजे रत्नागिरीमध्ये तिकटे आणि गोडे असे सण म्हणून आम्ही बोलतो. म्हणजे तिकटे सण आहेत, आज गोडे सण आहेत असं म्हणतो. तर गोडे सणाला पुरणपोळी आणि तिकट्या सणाला वडे मटण, वडे चिकन किंवा मच्छी असा जोरदार बेत असतो. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासोबत आहे ना कोकणातील वड्यांची रेसिपी शेअर करते, म्हणजे ज्यांना कोंबडी वडे सुद्धा म्हटलं जातं. तर झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. तर चला बनवूया आपण.
तर सगळ्यात आधी तर आपण वड्यासाठी पीठ तयार करून घेतोय. त्यासाठी इथे मी चार ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ धुवून वाळवलेले आहेत आणि हे चार ग्लास म्हणजेच एक किलो, म्हणजेच हा एक जो ग्लास आहे ना तो एक पाव किलोचा ग्लास आहे. पाव किलोचं वजन यामध्ये बरोबर मावतं म्हणून मी चार ग्लास म्हणजेच एक किलो तांदूळ घेतलेले आहेत. आता आपण जी आमटीची भाजीची वाटी आहे ना त्या वाटीनेच मी बाकीचं जिन्नस मोजून घेणार आहे. तर त्याऐवजी तुम्ही अशी वाटी सुद्धा घेऊ शकता. तर ही साधारण शंभर ग्रॅम वजनाची वाटी आहे. तर यामध्ये मी चणा डाळ घेतलेली आहे आणि ही चणा डाळ बघा वाटीला थोडीशी कमी आहे, पाव वाटी. तर ही एवढी चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजे मेजरमेंट प्रमाणे सांगायचं झालं तर बरोबर शंभर ग्रॅम इतकी आहे आणि त्यापेक्षा थोडीशी कमी किंचित इतकी मी ही उडीद डाळ घेतलेली आहे. म्हणजे ही शंभर ग्रॅमपेक्षा थोडीशी कमी उडीद डाळ आहे, साधारण ऐंशी ग्रॅम इतकी उडीद डाळ आहे. आणि त्याच ग्लासाने बरोबर मी इथे जोंधळे घेतलेले आहेत, साधारण अर्धा ग्लास जोंधळे घेतलेले आहेत, ज्याला ज्वारी सुद्धा म्हणतात, ज्याची आपण भाकरी भाजून खातो ती ज्वारी आहे ही. आणि हे बघा सेम वाटीने आपण दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोहेचे पोहे बनवतो ना ते पोहे आहेत हे. आणि हे पोहे मी वेगळे वेगळे ठेवलेले आहेत म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि आता आपण गरम मसाले सुद्धा मोजून घेतोय. तर साधारण तीन टेबलस्पून इतके मी धणे घेतलेले आहेत, एक टेबलस्पून बडीशेप घेतलेली आहे आणि काळी मिरी मी इथे वापरणार नाहीये जास्त, पण दोन चार वापरलेल्या आहेत, दोन तीन लवंगा घेतलेल्या आहेत. काळी मिरी वापर वापरल्यामुळे आहेत ना वड्यांना काळपटपणा येतो. एक इंचाची लवंग सॉरी दालचीन घेतलेली आहे.
आणि हा दालचिनीचा तुकडा आहे ना तो थोडा मोठा आहे, घर घरघंटीत दळताना मध्येच कुठेतरी अडकतो म्हणून याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. कढई तापायला ठेवली आणि लो फ्लेमवरती हे जे पोहे आहेत ना ते थोडे कुरकुरीत हाताला लागेपर्यंत भाजून घेतले, म्हणजे हाताला असे थोडे चुरचुरीत लागले पाहिजेत. तर हे बघा आता हे पोहे भाजून झालेले आहेत आणि त्याचा थोडासा आकारही बदल बदलतो भाजल्यानंतर. आता हे सुद्धा या धान्यामध्ये घालून घेतलं आणि आपण जे गरम मसाले घेतलेले आहेत ना प्लेटमध्ये काढून ते सुद्धा अगदी खमंग वास सुटेपर्यंत मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा गरम मसाले आपण या भाजणी भाजणीमध्ये नाही या जिन्नसामध्ये घालून घेतले. आणि आता हे सगळं जिन्नस आहे ना ते आपल्याला बारीक वाट सॉरी थोडं भरड म्हणजे जाडसर दळून आणायचं आहे, कारण वड्याचं जे पीठ असतं ना ते थोडं दडदडीत असं जाडसर असतं, एकदम बारीक नसतं. म्हणजे झिरोच्या नंबर प्र झिरो नंबर रव्याच्या प्रमाणेच आपल्याला हे जे दळण आहे ना ते काढून आणायचं आहे, त्यापेक्षा किंचित जाड असलं तरीही चालेल. तर हे बघा मी एकदम सरसरीत असं हे दळण काढून घेतलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ना ते फ्रीजशिवाय बाहेर साधारण एक महिनाभर राहतं, पण जास्त राहत नाही. तो जर तुम्हाला जास्त दिवसांसाठी ठेवायचं असेल ना तर तुम्ही उरलेलं शिल्लक राहिलेलं पीठ आहे ना ते वरती नाव लिहून वड्याचं पीठ वड्याची भाजणी म्हणून आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतो. मग ते तीन चार महिने आरामात टिकतं. आता इथे मी साधारण पाच वाट्या पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये उभा चिरलेले मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं, दोन तीन पाकळ्या लसूण घेतलेल्या आहेत आणि मिरची मी थोडी किंचितच घेतलेली आहे, म्हणजे अगदी अर्धीच मिरची घेतलेली आहे, त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीरीची देठ घेतलेले आहेत, कारण कोथिंबीर जास्त मी घेतलेलीच नाहीये, कारण ते वडे आहेत ना एकदम हिरवट हिरवट दिसतात आणि थोडे मला नाही आवडत ते, म्हणून मी आता हे सगळं आहे ना आपण मिक्सरमधून छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा छान बारीक पेस्ट याची करून घ्यायची आहे. तर ही अशी एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, कुठेही जाडसर ठेवायची नाहीये. तर आपण जे पीठ घेतलेलं आहे ना त्या पिठामध्ये ही पेस्ट घालून घ्यायची आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून रवा घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही गोडाच्या शिराचा रवा वापरला तरी सुद्धा चालेल. मी इथे झिरो नंबरचे दोन टेबलस्पून रवा घेतलेला आहे, अर्धा टेबलस्पून मीठ आणि अगदी किंचितसं घरचं लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि हे बघा मोठा टेबलस्पून इतकं एक चमचाभर गूळ घेतलेला आहे चिरून आणि त्याचबरोबर दोन चमचे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. कॉर्नफ्लोअर नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण मी इथे वापरलेला आहे. आणि हो, जर तुम्हाला हे वडे आहेत ना थोडे कुरकुरीत आवडत असतील ना तर भाज आपण जे दळून आणण्यापूर्वीचं जे भाजणी सॉरी जे दळण तयार केलेलं आहे ना त्यामध्ये तुम्ही साबुदाणे घालू शकता अर्धी वाटीभर. आता इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि जे आपण पेस्ट घालून घेतलेली होती ना ते व्यवस्थित आधी मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून पाण्याचा अंदाज आपल्याला येतो. आता बोटाला सोसवत नाहीये इतपत पाणी कडकडीत आहे.
आणि हे पाणी घालून घेतलेलं आहे. कारण पूर्वी लोकं काय करायची, वड्याचं पीठ दुसऱ्या दिवशी सण असेल तर वड्याचं पीठ आदल्या दिवशीच ठेवत होती किंवा पहाटे पहाटे ठेवत होती, पण आता तसं होत नाहीये. आणि म्हणूनच आपण हे पीठ लवकर चांगलं येण्यासाठी, वडे चांगले डरडरीत फुडू फुगून येण्यासाठी गरम पाणी घ्यायचं आहे. बरोबर दीड वाटी पाणी वापरलेलं आहे मी. घट्ट पीठ भिजवायचं आहे. हे बघा, एक वाटी मागवून घेतलेलं होतं ना, त्यातील अर्ध वाटी पाणी शिल्लक आहे. आता ही कणिक छान भिजून झालेलं आहे हे पीठ. आता इथे थोडासा मी खड्डा करून घेते, कारण मी इथे निखारा ठेवून घेणार आहे. तर हा झणझणीत निखारा मी कायम चूल पेटवते आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी, म्हणून हा झणझणीत निखारा ठेवून घेतलेला आहे. आणि जर तुमच्याकडे निखारा नसेल तर तुम्ही कोळसे तर शहरातून ठेवतात मला वाटतंय, तसं जरी केलं तोही कोळसा तापून ठेवला तरी चालेल, नाही ठेवला तरी सुद्धा त्याने जास्त फरक पडत नाही. परंतु हा जो स्मोक आहे ना, वरती तेल सोडल्यावर लगेचच झाकण ठेवायचं आहे, ही हा धूर निघून द्यायचा नाही अजिबातच. त्यामुळे आहे ना एकदम स्मोक छान होतो आणि फ्लेवर येतो थोडासा या वड्यामध्ये पारंपरिक जुन्या पद्धतीने. आता बरोबर दोन ते तीन तास होऊन गेलेले आहेत, म्हणजे कमीत कमी एक तासभर तरी आपल्याला हे वड्याचं पीठ आहे ना ते भिजवून ठेवायचं आहे, ज्यामुळे हे वडे आहेत ना चांगले डरडरीत असे फुगून येतील. आता थोडंसं पीठ आहे ना बाजूला काढून घेतलं आणि थोडासा पाण्याचा हात लावून, म्हणजे अगदी हात पाणी ओतून घेतलेला नाहीये. तुम्ही पाहताय मी इथे बोटं बुडवते पाण्यामध्ये आणि दोन तीन वेळाच मी पाण्यामध्ये बोटं बुडवून घेतलेली आहेत. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि आता हे बघा, एवढा म्हणजे छोटासा सुपारी एवढा म्हणा किंवा छोट्याशा लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घेतलेला आहे मी इथे. आणि मी हे वडे पाण्यावरच थोपटते कारण मला सवय आहे. तर तुम्ही इथे तेल सुद्धा घेऊ शकता आणि तेलावरती वडे थोपटू शकता. तर तेल लावलं प्लास्टिक पिशवीला आणि वड्याच्या पिठावरती थोडंसं ठेवलं आणि आलटून पालटून थोडा मी आपटून घेतलेला आहे हा गोळा. हा बघा, थोडासा असा आपटून घेतला ना दोन्ही बाजूनी की अर्धा वडा थोपटला जातो आणि अर्धा राहिलेला वडा आहे बघा बोट हाताच्या तीन मधल्या बोटांच्या साहाय्याने आपण थोपटून घ्यायचा आहे. तर आमच्याकडे तरी काही ठिकाणी कोंबडी वडे किंवा याला भोकाचे वडे म्हणतात, भाजणीचे वडे म्हणतात, chicken vade म्हणतात. तर म्हणून मी ते छेद करून घेतलेला आहे मध्ये, तर तुम्ही असं नाही केला तरी चालेल. तर आता तेल चांगलं तापलंय की नाही ते बघण्यासाठी थोडंसं पीठ घालून घेतलं, कारण तेल चांगलं तापलेलं हवं आहे आपल्याला. आणि वड्या वडा सोडताना कायमच मीडियम फ्लेमवरती सोडायचा आहे, गॅस लगेचच वाढवायचा आहे किंवा हाय फ्लेम ठेवायची आहे सरळ. परंतु काही वेळा जेव्हा आपण वडे सोडतो ना तेव्हा तेल क-, खूप जास्त प्रमाणात तापलं ना की वडा सोडल्या सोडल्या सुद्धा करपून येतो. आणि म्ह-, म्हणूनच थोडा आहे ना आपल्याला जर वडा थोपटायला वेळ असेल तर गॅसची फ्लेम लो करून ठेवायची आहे आणि मग पुन्हा हाय करायची आहे, असा वडा आपण शेकून घ्यायचा आहे. तर हे वडे आहेत ना, सुरुवातीचा वडा फुगलाच आहे, परंतु नाही फुगला तरी नंतर नंतर ते तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित झालं की ते आपोआप आपसुकच फुगत जातात. आता हा वडा आहे ना झाऱ्यातून असा एका प्लेटमध्ये ठेवला की, अ, तेल आहे ना ते चांगलं निपळून जातं खाली आणि वडे तेलकट कमी होतात. तर मी तरी हे पाण्यावरतीच वडे थोपटून घेते, कारण मला सवय आहे आणि हे वडे सोपे सुद्धा वाटतात थोपटण्यासाठी. तर आपटून आपटून थोपटून हे बघा अशा पद्धतीने बोटाने असा हा वडा थोपटून घ्यायचा आहे.
तर मी ही जे वड्याचं पीठ भिजवलेलं आहे ना ते भाजणी तर केलेली नाहीये, पण तुम्ही भाजणी करायची असेल ना तुम्हाला तरी सुद्धा चालेल. म्हणजे थो सगळे जिन्नस आहेत ना, आपण जसं चकलीचं जिन्नस भाजतो ना तसं थोडंसं कमी प्रमाणामध्ये भाजलं तरी सुद्धा ते वडे सुद्धा छानच लागतात. पण मी इथे झटपट वडे बनवून दाखवते म्हणून मी ही भाजणी बनवली केलेली नाहीये, फक्त पोहे भाजलेले आहेत. आणि तरी सुद्धा तुम्ही बघू शकता हे वडे किती छान झालेले आहेत, एकदम छान डरडरीत असे टायरप्रमाणे फुगतायत. आणि तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवते ती म्हणजे प्लास्टिक पिशवीवरती असंच तेल घालून घेतलं. दोन प्लास्टिकच्या पिशव्या घेतलेल्या आहेत, त्या दुधाच्या घेतलेल्या आहेत कट करून मी, आणि चौकोनी घेतलेल्या आहेत, त्याला तेल लावून घेतलं. तर मी ते वाटीमध्ये तेल घेतलेलं नाहीये, साधारण चार थेंब तेल घातलेलं आहे असंच तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून. तेल व्यवस्थित लावून घेतलं आणि सेम गोळा घेतला. गोळा हातात घेतल्यानंतर थोडा थोडा असा मळून मळून घ्यायचा आहे आणि छान गोल आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून वडा थोपटताना त्याच्या बाजूच्या कडा तुटणार नाहीत. आता दुसरा दुसरी जी बाजू आहे ना प्लास्टिकची, ज्याला आपण तेल लावून ठेवलेलं आहे, ती ठेवून घेतली वरती. आणि हे बघा सपाट तळ असलेली एक प्लेट घ्यायची आहे अशी एवढी, आणि वरून जोर द्यायचा आहे दोन्ही हाताने, हे बघा. आणि हा वडा आहे ना अगदी पटकन चुटकीमध्ये असा वडा थोपटून होतो. शिवाय या वड्यावरती आपल्या बोटाचे जे ठसे आहेत ना ते सुद्धा उमटत नाहीत आणि सगळीकडून एकसारखा तरीही पातळ असा हा वडा थोपटून झालेला आहे, अजिबात न हात हातांनी प्लेटने. तर हा सुद्धा वडा बघा तुम्ही आता इथे किती मस्त एकदम मोठ्या गाड्यांच्या चाकाप्रमाणे हा वडा सुद्धा छान दिसतोय. आणि असाच हा दुसरा सुद्धा वडा करून घेतलेला आहे मी. आणि हा सुद्धा वडा एकदम सोडल्या सोडल्या आहेत ना, एकदा तेलाचं टेम्परेचर परफेक्ट झालं ना की हे वडे आहेत ना सोडल्या सोडल्या हा झाराही न लावता लगेचच मस्त असे फुगून वरती येतात. तर पूर्वीच्या काळी आहेत ना झारा घेत नव्हत्या कोणीही, माझी आजी तर खूप मस्त वडे बनवायची आणि ती सुद्धा आहे ना ते बघा अशी तार घ्यायची, लोखंडी छत्रीची तार घ्यायचे आणि म्हणूनच त्या तारेने हे असे वडे झारा न लावता काढायचे आणि म्हणूनच याला भोकाचे वडे असे कोकणात म्हटलं जायचं. तर हा वडा सुद्धा मी बघा इथे तारेने काढून घेतलेला आहे, सगळ्या बाजूनी छान फुगलेला आहे आणि एकदम छान दिसतोय, आतमधून पातळ आहे आणि आतमधून जाडही नाहीये म्हणजेच. तर हा वडा सुद्धा मी काढून घेतलेला आहे. तर आता दुसरी पद्धत म्हणजे काही जणांचे भोकाचे वडे फुगत नाहीत म्हणून काही जण आहेत ना असे घारग्याप्रमाणे वडे करतात. तर तो सुद्धा मी हा वडा असा सेम प्लेट ठेवून घेतलेला आहे. वडा बघा तुम्ही इथे किती पातळ वडा आहे आणि हा वडा सुद्धा किती मस्त फुगतोय ते बघा तुम्ही इथे. तर जे तवशाचे भोपळ्याचे घारगे असतात ना असेच हे वडे म्हणजे गोलच्या गोल, याला छेद केलेला नाहीये, मध्येच होल केलेला नाहीये आणि हे वडे सुद्धा छान फुगलेले आहेत. हे बघा, जर तुम्हाला असे वडे आवडत असतील तर तुम्ही असे सुद्धा वडे बनवू शकता. आणि मी यामध्ये आहे ना पहिला खल वापरायचे. खल म्हणजेच काय तर खिमट शिजवलेलं एकदम गरगरीत, किंवा मग रात्रीचा जो शिळा भात असेल ना तो दुसऱ्या दिवशी मिक्सर लावून या वड्याच्या पिठामध्ये गादून पीठ भिजवत असत. पण आता आपण काय करतो, यामध्ये शॉर्टकट हवा ना आपल्याला, म्हणूनच आपण यामध्ये पोहे वापरलेले आहेत आणि म्हणून पोह्यांमुळे आहे ना या पिठामध्ये आपल्याला खल किंवा भात मिक्सरला लावून वापरण्याची गरज नाहीये. तर एकूण एक वडे छान असे फुगलेले आहेत.
तर हे बघा छान असे तर हे बघा सगळे वडे टायर प्रमाणे मस्त असे फुगलेले आहेत. म्हणजे पहिली लोक म्हणायची की ज्यांना रा-, जास्त राग येतो ना त्यांनी वड्यावर बसावं. वड्यावर म्हणजेच काय हो, वडे थोपटायला बसावं असं म्हटलं जातं. पण जरी तुम्हाला राग आला नसेल ना आणि तरीही तुम्ही वडे माझ्या पद्धतीने बनवलेत ना तरी हे बघा असे टायर प्रमाणे नक्की फुगतील. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
तर हे बघा सगळेच वडे खूप मस्त बनलेले आहेत, छान फुगलेले सुद्धा आहेत आणि एखाद्या हाराप्रमाणे हे वडे दिसतायत सगळे. आणि हे जे मी प्रमाण घेतलेलं आहे ना, म्हणजे पाच वाट्या पीठ घेतलेलं होतं आणि त्यामध्ये हे संपूर्ण पीठ भिजवलेलं आहे. तर एवढ्या साईजचे आहेत ना, या पाच वाट्या पाच वाटी पीठामध्ये बरोबर सोळा वडे झालेले आहेत. तर मी तुम्हाला माणसांचा अंदाज नाही सांगू शकत, कारण का कोणाकोणाला किती वडे आवडतात ते मी नाही सांगू शकत, कारण काही जण दहा वडे सुद्धा खातात, काही जण तर तीस तीस वडे सुद्धा एका वेळेला खाणारे असतात आणि म्हणूनच मी माणसांचा अंदाज नाही सांगू शकत. तर तुम्ही याप्रमाणे अंदाज घेऊ शकता तुमच्या घरातील माणसांना किती वडे आवडतात खायला त्या पद्धतीने. आता हे वडे बघितलेत ना तुम्ही, अजिबात तेलकट नाहीयेत आणि मुख्य म्हणजे आतून पूर्ण असे फुगलेले तर आहेत, पातळ आहेत, अजिबात जाड नाहीयेत, आतमध्ये पीठ कच्चं राहिलेलं नाहीये, छान शेकलेले सुद्धा आहेत हे बघा. आणि खायला सुद्धा छानच लागतात. चिकन वड्यासोबत, चिकन सोबत हे वडे छान लागतात. पण मी इथे व्हेज म्हणून ओल्या काजूगरच्या भाजीसोबत खाते, तर तुम्ही काळ्या वाटाण्याची उसळ सुद्धा बनवू शकता, त्यासोबत सुद्धा छान लागतात.